तो आहे आज अ, गव्हाळा या गावामध्ये आणि रात्रीचे आज वाजलेले आहेत अ, साडे अकरा आणि आम्ही जातो आहे गव्हाळा या गावामध्ये. ओडिशा राज्यातील बेघर बांधव या गावामध्ये आल्याचं कळालेलं आहे. फोनद्वारे आम्हाला माहिती मिळाली. आम्ही आमची संपूर्ण टीम, भोजराज भाऊ गजबे, राजूभाऊ वाजनकर, असं सर्व मंडळी या ठिकाणावरून जातो आहे. आमचे अंशुल भाऊ, सगळे आम्ही त्या बेघर प्रभूजींना आपल्या निवारा केंद्रावर निवारा देण्यासाठी जातो आहे. पाहूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Nandadip Foundation यवतमाळ. बहुतेक करून गाव आलेलं आहे. हेच गाव आहे गव्हाळा. चला तर मित्र, आपण पोचलो आहे गव्हाळा या गावामध्ये. गव्हाळा यवतमाळवरून जवळपास पंधरा ते सतरा किलोमीटर अंतरावर आहे. जाण्या येणं जवळपास सतरा दोन चौतीस किलोमीटर होणार आहे. आणि या गावामध्ये पहा, शेकोटी पेटवलेली आहे. थंडीचं खूप वातावरण खराब आहे. तो बेघर म, प्रभूजी त्या गव्हाळा या गावामध्ये पोचतात. सरपंच व गावकऱ्यांनी मिळून त्याला जेवणसुद्धा दिले, एक ब्लँकेटसुद्धा दिली आणि इतकं छान वातावरण या खेड्या गावामध्ये आहे. मित्र, सरपंच व गावकऱ्यांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधारांना आधार दिला आणि नंदादीप फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्याला झोपण्यासाठी आडोसासुद्धा दिला आणि तेथे शेकोटी पेटवून ठेवली, जेणेकरून त्या बेघर बांधवांनी घरी जावं. भटकुटून भटकून आला माहीत नाही, परंतु तो तळमळत होता, मला पोटात घाण घास द्या, मला सकाळपासून जेवण नाही आहे. गावकऱ्यांनी मिळून जेवण दिलं, त्याला झोपू घातलं. नंदादीप फाउंडेशन टीम जेव्हा त्या ठिकाणी पोहोचली आणि त्याला त्या ठिकाणावरून आपल्या नंदादीप फाउंडेशनवर आणण्यासाठी त्या ठिकाणावरून अ, गाडीमध्ये बसवलं. मित्र हो, फार अत्यंत दयनीय अवस्था त्याची. सकाळपासून त्याला पोटात अन्नाचा घाससुद्धा नव्हता. नंदादीप फाउंडेशनची टीम गेली आणि त्या निराधाराला नंदादीप फाउंडेशन येथे आणण्यासाठी रोटरी क्लब या वाहनामध्ये बसवलं आणि आपल्या नंदादीप फाउंडेशन बेघर निवारा केंद्रासाठी प्रस्थान केले. मित्र, गावकरी खूप आनंदी झाले. सरपंच व गावकऱ्यांचे मनापासून धन्यवाद.
गळवा गावात आला म्हणून माजी सरपंच.
तिकडे तिकडे पहा, सांगा तुमचं नाव.
माझं नाव माझं नाव किशोर किशोर नामदेवराव जामेडर, माजी सरपंच गळवा.
जवळून काढ.
आज आमच्या गावात एक ओडिसाचा <clears throat> व्यक्ती आला. आमच्या इथे सकाळपासून होता. त्याला विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर तो म्हणे, मी ओडिसाचा होय, मला एका ठेकेदारानं आणलं आणि माझ्यापासचे कागदपत्र सर्व हिसकून घेतले आणि मी दोन दिवसापासून उपाशी आहो, मला जेवायला द्या. म्हणून त्याला आता जेवायला दिलं आणि शिंदे साहेबांना फोन लावून आता त्या हवाले करत आहोत. अजून काय सांगायचं?
ना? बंद आणि सरपंच व सर्व गावकरी मिळून Nandadip Foundation बेघर निवारा केंद्रासाठी त्याची विदाई केली आणि तितक्या आनंदाने विदाई सोहळा केल्यानंतर जसं काही एखादा पाहुणा गावात येतो आणि पाहुणा गावातून बाहेरगावी जातो आहे, चांगल्या ठिकाणी जातो आहे, त्यासाठी त्यांनी खूप सुंदर या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांनी साथ दिली मित्र हो. आणि Nandadip Foundation त्याला आपल्या नंददीप फाउंड बेघर निवारा केंद्र येथे आणलं. फार आनंदी झाले गावकरी आणि खूप आनंदाने भारावून गेले. Nandadip Foundationच्या टीमला धन्यवादसुद्धा केले. आणि सतरा दोन्ही चौतीस किलोमीटरचा हा अंतर Nandadip Foundationने पार करीत आपल्या बेघर प्रभूंच्या निवारा केंद्रावर आले. अत्यंत वेदनादायी त्याची कहाणी होती आणि गावकरी वाटी लावताना सुद्धा जसा पाहुणा माहेरी येतो आणि माहेरून जातो त्याप्रमाणे गावकऱ्यांनी त्याला साथ दिली. शेकोटी पेटवून त्याला शेकायला दिले, जेवण दिले आणि त्याला Nandadip Foundation निवारा केंद्रात या ठिकाणी आणण्यासाठी सर्व गावकरी मिळून या ठिकाणी थांबून होते आमची वाट पाहत आणि Nandadip Foundationमध्ये नेण्यासाठी त्या ठिकाणावरून रोटरी क्लबच्या वाहनामध्ये बसून त्याला आम्ही आणले. गावकऱ्यांनी खरंच गावकऱ्यांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी आपला अमूल्य वेळ दिला. खेड्यापाड्यात ही पर परंपरा आहे मित्र, गावात कोणीही भेटका भटका एखादा माणूस आला तर त्याला गावकरी नक्कीच साथ देतात, आशीर्वाद देतात, जेणेकरून ते घरी पोहोचेल. बिचारा ओडिसा राज्यातील आहे ते, परंतु नावगाव त्याला माहीत नाही, परंतु उद्या सकाळी तो नावगाव सांगणार आहे. रात्रीचे साडे अकरा ते बारा वाजलेले आहेत मित्र. बा बारा वाजता आमची टीम त्या ठिकाणावरून त्याला आणण्यासाठी जाते आणि खरंच जे काम या ठिकाणी गावकऱ्यांनी केले त्यांचे मनापासून आभार व Nandadip Foundationची टीमचे सुद्धा मनापासून धन्यवाद, ज्यांनी बारा वाजतासुद्धा या Nandadip Foundationच्या या सेवेला हातभार लावला आणि गव्हाळा या गावातून त्याला Nandadip Foundation बेघर निवाऱ्यात आणले. लवकरच तो बरा होऊन सुद्धा घरपोच पोहोचणार आहे. Nandadip Foundation असलेला आपल्या सर्वांचा विश्वास. Nandadip Foundation नक्कीच या कामाला यशस्वी करेल आणि त्याला लवकरच ओडिसा राज्यातील त्याच्या गावी नेऊन पोहोचवेल. आमची टीम Nandadip Foundationची भोजराज गजबे, अंशुल भाऊ, राजूभाऊ आजनकर, संदीप शिंदे असे आम्ही चार पाच लोक जाऊन त्याला आपल्या नंददीप शहरी बेघर निवारा केंद्र येथे आणलं. चव्हाणसुद्धा आमचा बेघर बांधव भोजराज भाऊ गजबेसुद्धा या ठिकाणी आहेत. आपण पाहतो आहे मित्र Nandadip Foundation चं यूट्यूब चॅनल लाईव्ह या ठिकाणी पाहत राहा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्र, जेणेकरून अशी बेघर कुठेही आढळल्यास Nandadip Foundation येथे त्याला निवारा मिळेल. चला तर मग पोचलो आहे यवतमाळला. आमचा टायसन वाट पाहतो आहे आणि टायसन गाडीच्या समोर समोर जातो आहे मित्र. कोणताही बेघर बांधव आला तर नक्कीच आमचा टायसन त्याचं स्वागत करतो. शेपूट हलवून तू ये बाबा आमच्या निवारा केंद्रावर आणि इथे निवारा घे. आमचा हा लाडका टायसन, यासोबत आमची टीम त्याला निवारा केंद्रावर आणताच त्याच्याजवळ टायसन जाऊन त्याचा वास घेतो आहे, जसं काही जेणेकरून तो जसं काही पोलिसाचा एखादं पाळीव कुत्रा असेल. परंतु आमचा टायसन खूप इमानदार आणि आल्याबरोबर प्रत्येक पेशंटचं स्वागत तो करतो आहे.
इधर आ, इधर आ, इधर आ. आ? क्या बम बम किसने डाला?
त्याला आणलं आणि त्याला निवारा केंद्रावर आणताच तो चांगला बोलायला लागला.
कहाँ डाला?
पाहत राहा Nandadip Foundation YouTube.
Orissa में बम डाला तो कितने लोग मरे?
जय हिंद, जय गाडगे बाबा.
बहुत ज़्यादा।
बहुत ज्यादा मर गए. तू बच गया उसमें?
जंगल बचा मैं जंगल से जंगल से
जंगल में भाग गया तू करके बच गया है ना?
जंगल से तो भाग गया।
ऐसा क्या? ठीक है, चल अभी खाना खाया? हाँ, क्या खाया खाने में?
रोटी और दाल सब्जी।
रोटी और दाल और सब्जी. <laughs>
तुम भी गए थे क्या?
हाँ, रोटी दाल और सब्जी है. अच्छा आदमी है रे तू. हम्म, अच्छा, तो है ना.